हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण सोला भात बनवणार आहोत. हे बघा, फ्रेश फ्रेश असे दाणे आहे तुरीचे आणि प्रमाण माझं कमी आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. एक कांदा आहे, लसूण आहे एक गाठा, एक चम्मच जिरं आहे, धने आणि अद्रक, खोबरं आणि खडा मसाला आहे. हे बघा खडा मसाला, याला छान स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे आणि छान असं वाटण बनवायचं आहे. हे बघा तेल तापाला ठेवलेलं आहे. आता आपण यामध्ये पत्ते टाकू आपण, तेजपत्ता आणि कढीपत्ता तेल तापलेला आहे आणि हे वाटण केलेला आपण मसाला टाकायचा आहे. छान याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे मसाला. आणि मसाल्याच्या वाटणमध्ये तुम्ही 2 मिरच्या घेऊ शकता आणि थोडा सांबार मी पण घेतला आहे. छान टेस्टी वाटते आपला सोला भात. याला छान स्लो म्हणजे मीडियम गॅसवर मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. मसाला परतून झाला आहे. आता 1 चमच हळद टाकायची आहे आणि तिखट आवडीनुसार घेऊ शकता. आणि किचन किंग मसाला आहे 1 चम्मच, याला पण परतून घ्यायचा आहे. आणि गंजामधला सोला भात छान टेस्टी होते, खाली पण लागते आणि छान असं टेस्ट वाटते. तुम्ही गंजामध्ये नक्की ट्राय करा एकदा तरी. याला पण छान परतून झालेला आहे. आता एक बारीक टमाटर बारीक बारीक चिरून आहे, टमाटर टाकायचं आहे. छान अशी चव लागते आपला सोला भात. याला आपण असं परतून घ्यायचं आहे. झाला 1 मिनिट मी परतून घेतलेली आहे. आता आपण तुरीचे दाणे सोले असं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. 1 ग्लास आहे तुरीचे दाणे, याला छान असा परतून घ्यायचा. आता कोमट पाणी टाकायचं आहे, थोडं गरम करू म्हणजे आपला सोला भात लवकर होऊन जाते. आता याला एक उकळी काढू द्यायचा आहे सोल्याला, कारण कवळे कवळे आहे छान असे, तर एक उकळी काढून घेऊ आपण. एक उकळी काढून घेतली कारण दाणे मग सॉफ्ट होऊन जाते आणि तांदूळ लवकर शिजून जाते. आता आपण तांदूळ टाकू. तांदूळ कोणत्याही घेऊ शकता, डेली यूजचा पण तुम्ही घेऊ शकता. तांदूळ पण 1 ग्लास आहे. आपण यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊ. आणि दाण्याचं प्रमाण थोडं, तांदूळ आणि दाणे सेम प्रमाणात राहिलं तर छान टेस्टी होते. आता महाराष्ट्रामध्ये <laughs> तुरीचे दाणे सगळीकडेच आहे, तुरीच्या शेंगा. हे बघा, आता आपण यामध्ये पाणी टाकू. पाणी तुरीचे दाणे आणि तांदूळ सीजन एवढं पाणी टाकायचं आहे. मी 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि 1 चमची तांदूळ आहे आपले डेली यूजचे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ आणि याला मीडियम गॅसवर छान झाकून ठेवायचं आहे. याला असं मिक्स करून आता मीडियम गॅसवर झाकून ठेवायचं आहे. आणि फास्ट गॅस ठेवलं तर खूप म्हणजे लवकर शिजत नाही. स्लो गॅसवर, मीडियम गॅसवर छान शिजून जाते, सॉफ्ट पडते आपले तांदूळ आणि दाणे. 5 मिनिट झाले, बघू आपण आपला भात कुठपर्यंत आला. तर हे बघा, छान सेंट येत आहे. आता आपण यामध्ये सांबार टाकू, बारीक कट करू, बऱ्यापैकी सांबार टाकायचं, छान टेस्टी वाटते. शेतातला आपल्या फ्रेश फ्रेश. आणखी याला छान फिरवून घ्यायचं आहे आणि आता गॅस पूर्ण स्लो करून द्यायचा आहे. स्लो गॅसवर आता पूर्ण शिजून जाते. तांदूळ कोणतेही घेऊ शकता तुम्ही, बासमती घेऊ शकता आणि जे घरी यूज करता ते पण घेऊ शकता, पण माझ्या या पद्धतीनुसार तुम्ही सोला भात नक्की ट्राय करा, छान सेंट येत आहे. आणखी आपण झाकू आणि गॅस पूर्ण स्लो करायचा आहे. आता बघू आपला भात शिजला की नाही ते. हे बघा, छान असं आसट आणि सॉफ्ट छान सेंट येत आहे. शिजला की बघू आपण. हे बघा, छान शिजलेला आहे आणि तांदूळ पण छान शिजलेला आहे. कसा वाटला सोला भात गावाकडल्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या पद्धतीने सोला भात ट्राय जरूर करा. पण झाली आपली रेसिपी तयार. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.